Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Ishwarpur पोलिसांनी धडक कारवाई करत दोन चोरट्यांना जेरबंद केलाय. ईश्वरपूर आणि मिरज येथून दुचाकी चोरी करणारे दोघे पोलिसांच्या जाळ्यात सापडलेत. कामेरी बस स्टँड समोर सापळा लावून पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे एक लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ईश्वरपूर व मिरज येथून दुचाकी चोरी करणाऱ्या दोघा चोरट्यांना ईश्वरपूर पोलिसांनी जेरबंद केले आहे. या कारवाईत पोलिसांनी चोरट्यांकडून दोन दुचाकी व मोबाईल असा एकूण एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोलीस निरीक्षक संजय हरुगडे ईश्वरपूर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असताना दोन संशयित इसम विना नंबर प्लेटची दोन दुचाकी घेऊन कामेरी येथे थांबल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्या पथकाने कामेरी गावच्या हद्दीत स्टँड समोर नॅशनल हायवेच्या कडेला सापळा लावला. यावेळी पोलिसांच्या पथकाला चकवा देऊन एक जण गाडीवरून उतरून शेतामध्ये पळाला. यावेळी पोलिसांनी दुसऱ्याला ताब्यात घेतल्यावर त्याने आपले नाव रोहित नागेश शिरवडे असून पळून गेलेल्या जोडीदाराचे नाव आदित्य डाळा राठोड, दोघेही राहणार चिंचवड रोड, गांधीनगर, कोल्हापूर असे सांगितले. तर सोबत असणारी दुचाकी ईश्वरपूर व मिरज येथून चोरी केल्याची कबुली दिली. तर प्रकाश हॉस्पिटल येथील पत्र्याच्या शेडमधून मोबाईल चोरी केल्याचे देखील सांगितले. त्यानुसार पोलिसांनी Sanjay Harugade, police head constable Deepak Garje, Shashikant Shinde, Amol Sawant, Deepak Gharte, Vishal Pange, cyber police ठाण्याकडील अभिजित पाटील, अजय पाटील, विवेक साळुंखे यांच्या पथकाने फरार असणाऱ्या आदित्य डाळ्या राठोड याला देखील ताब्यात घेतले आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.